तर जवळपास 53 तोफा ह्या आपल्याला इथं बघायला मिळत आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या तोफा ह्या बघायला मिळत आहे. आता हे जे तुम्ही थोडक्यामध्ये जे जळलेलं बघताय ना, आत्ताच काही दिवसांपूर्वीच नाही का इथं घटना झालेली होती. तर त्यानंतर हा देवगिरी किल्ला पूर्ण जळत होता. तर हे जळण्याचे अवशेष आपण आता इथं थोडक्यामध्ये ना बघू शकता. आता त्यानंतर खूप सारे तर्कवितर्क लावले जात होते की कोणीतरी आलं, सिगरेट वगैरे पिलं आणि त्यामुळे इथं ही आग लागली, किंवा मग कोणी म्हणतं की उन्हाने लागले, तर कोणी म्हणतं पुरातत्व खात्यानंच साफसफाई करण्यासाठी ही आग लावलेली. तो एक वेगळा विषय. पण थोडक्यात आलो तर तुम्हाला सांगावं म्हटलं की हे कसं आहे. तर ह्या आग लागल्यामुळे ना बरेचसे जे प्राणी होते त्यांचीसुद्धा इथं बरेचशी नुकसान झालेले आपल्याला दिसून. आता आपण किल्ल्याच्या बऱ्याचशा वरती आलेलो आहे. हा मुद्दामून व्हिडिओ नाही का इथं काढायचं ठरलं. आता जर कधी खाली बघितलं परिसरामध्ये, एक मिनिट इकडे थोडासा ना मोबाईल फिरवा, वरच्या कोपऱ्यापासून तर जवळपास तिकडं खालपर्यंत हा पूर्ण परिसर आहे ना काहीच दिवसांपूर्वी जळालेला आहे. आता ते मागं जर सांगितलं तसं कोणी म्हणतं की इथं गडावरती आलं, सिगरेट वगैरे पिलं आणि त्यांनी इथं काडी लावून दिली, किंवा मग कोणी म्हणतं की पुरातत्व खात्यानेच साफसफाई करायच्या नावाखाली इथं काडी लावली म्हणून. कारण काहीही असो, ते शोधण्याचं काम आपलं नाही आहे समजा, किंवा आपल्याला माहिती पण नाही आहे. परंतु ह्या कारणामुळं नाही का कित्येक सारे झाडं हे आता मेले आहे थोडक्यामध्ये, आणि याच्यामध्ये जे प्राणी होते, जे घोरपड वगैरे असेल ते कित्येक सारे मेले आहे असं सांगितलं जातं. तरी थोडक्यामध्ये बघू शकता.